पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील रेल्वे स्टेशनवर नगरसोल काचीकुडा या रेल्वेने प्रवास करणाऱ्या एका चाळीस वर्षीय महिला रेल्वेतून उतरताना पडल्यामुळे गंभीर जखमी झाली. ही घटना शनिवार सतरा मे रोजी दुपारी अकराच्या सुमारास घडली. या गंभीर जखमी महिलेस परभणी येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. याबाबत रेल्वे पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. मीरा जगन्नाथ भुतेकर वय चाळीस वर्ष, कांचन नगर, एकनाथ भवन, जालना येथील महिला सेलू येथे एका विवाह समारंभासाठी उपस्थित राहण्यासाठी जालना सेलू नगरसोल काचीकुडा एक्सप्रेस रेल्वेतून प्रवास करत असताना शनिवार सतरा मे रोजी सेलू रेल्वे स्टेशनवर ही महिला रेल्वेतून पडल्यामुळे डोक्यास पाठीमागून जबर मार लागल्यामुळे गंभीर जखमी झाली. यावेळी सेलू रेल्वे पोलीस चौकीचे पोलीस शिपाई विजय गायकवाड तसेच घटनास्थळी असलेले माजी नगरसेवक मनीष कदम यांनी ऑटो रिक्षातून तात्काळ या महिलेस सेलू उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. गंभीर जखमी झालेल्या मीरा भुतेकर यांना पुढील उपचारार्थ परभणी येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या महिलेचे नातेवाईक ॲडव्होकेट निलेश भुतेकर यांच्याशी पोलिसांनी संपर्क करत घडलेल्या घटनेची माहिती दिली. दरम्यान रेल्वेतून पडलेल्या गंभीर जखमी मीरा भुतेकर यांना पोलीस शिपाई विजय गायकवाड आणि माजी नगरसेवक मनीष कदम यांनी वेळीच उपचारार्थ सहकार्य केल्यामुळे त्यांचे कौतुक करण्यात येत असून वेळेवर उपचार मिळाल्यामुळे पुढील अनर्थ मात्र टळला आहे. गटकळ करिअर अकॅडमी बारा मे पासून पोलीस भरती नवीन बॅच सुरू. संपर्क गटकळ अकॅडमी, देवला पुनर्वसन, Satona road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.